तेलंगणातील नागर कुर्नूल जिल्ह्यात श्रीशैलम बोगदा कालवा प्रकल्पाच्या बांधकामामधील बोगद्याच्या छताचा काही भाग कोसळल्याने आठ कामगार आत अडकले असून त्यांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. हे मजूर बोगद्यापासून तेरा पॉईंट आठ किलोमीटर आत अडकले आहेत. रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी श्रीशैलम लेफ्ट बँक कॅनॉल बोगद्यातील बचाव कार्याला मोठा धक्का बसलाय. बोगद्यात गुडघ्यापर्यंत चिखल आहे, त्यामुळे एसडीआरएफ आणि एनडीआरएफच्या पथकांना बोगद्याच्या कोसळलेल्या भागापर्यंत पोहोचण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. दुसरीकडे बोगद्यात अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यासाठी इतर अनेक प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणी तेलंगणाचे पाटबंधारे मंत्री एन उत्तम कुमार रेड्डी म्हणाले की गेल्या वर्षी उत्तराखंडमध्ये अशाच एका घटनेत अडकलेल्या कामगारांची सुटका केली होती. राज्य सरकार त्यातील तज्ज्ञांची मदत घेत आहे. शनिवारी सकाळी टनल बोरिंग मशीनसह बोगद्यात पन्नासहून अधिक लोक काम करत होते. ते बोगद्यात तेरा पॉईंट पाच किलोमीटरपर्यंत पोहोचले होते. या दरम्यान बोगद्यात पाण्याचा जोरदार प्रवाह आल्याने बोगद्याच्या छताचा भाग कोसळला. या दरम्यान मशीनच्या पुढे असलेल्या दोन इंजिनियरसह सहा मजूर अडकले, तर बेचाळीस कर्मचारी बोगद्याच्या बाहेरच्या दिशेने धावले आणि सुरक्षित बाहेर पडले. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.